आज देखील 12 माओवाद्यांचं आत्मसमर्पण झालंय, ज्यात 4 डिव्हिजनल कमिटी मेंबर, 1 दलम कमांडर, 2 उपकमांडर, 4 एरिया कमिटी मेंबर, 1 दलम सदस्य असे आपल्याला पाहायला मिळाले. 2 माओवादी यांनी या ठिकाणी शस्त्रांसहित आत्मसमर्पण केलेलं आहे आणि आपण बघितलं की वेगवेगळी शस्त्र जी आपण जप्त केलेली आहे ती देखील अतिशय आधुनिक अशा प्रकारची शस्त्र ही त्यांच्याकडे उपलब्ध असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आज गडचिरोली जिल्हा हा खूप मोठ्या प्रमाणात बदलतो आहे. विशेषतः उद्योग नसलेल्या जिल्ह्यामध्ये आज जी काही ॲक्टिव्हिटी सुरू झालेली आहे, मायनिंगच्या माध्यमातून हळूहळू स्टील हबकडे गडचिरोलीची वाटचाल चाललेली आहे. आणि मी लॉयड मेटल्सचंही या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी समर्पित माओवाद्यांना प्रशिक्षण देऊन आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. त्यामुळे त्यांच्यामध्येही हा कॉन्फिडन्स वाढला आणि इतरांनाही लक्षात आलं की एकीकडे महाराष्ट्र शासनाची समर्पणाची, आत्मसमर्पणाची अतिशय उत्तम पॉलिसी आहे. त्या पॉलिसीतनं आपण सर्व प्रकारची मदत तर देतोच आहोत, पण त्याचवेळी अशा प्रकारच्या लॉईड सारख्या ज्या काही उद्योग आहेत हे उद्योगही त्या ठिकाणी पुनर्वसनामध्ये हातभार लावत आहेत. आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे हा संपूर्ण गडचिरोली जिल्हा हा आपल्याला रोजगारयुक्त अशा प्रकारचा जिल्हा करायचा आहे. याला स्टील हब ऑफ इंडिया म्हणून आपल्याला विकसित करायचं आहे. आणि हा विकास करत असताना या जिल्ह्याचं जे प्राकृतिक सौंदर्य आहे, इथलं जल, जमीन आणि जंगल जे आहे त्याचं संवर्धन देखील आपल्याला करायचं आहे. आपल्याला विकास करायचा आहे, विनाश करायचा नाही आहे. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या भूमिका आणि पॉलिसीज तयार करायच्या आहेत की ज्यातनं मोठ्या प्रमाणात स्थानिकांना रोजगार तर मिळेल, पण त्याचवेळी आपण शाश्वत विकासाच्या दिशेनं पुढची वाटचाल करू. आणि निश्चितपणे त्यामध्ये आपले जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सरकारची वेगवेगळी खाती आहेत, यांच्यासोबत आपले लोकप्रतिनिधी आणि गडचिरोलीची जनता या सर्वांचं अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान हे आपल्याला निश्चितपणे मिळेल हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आज हे सगळे समर्पित जे माओवादी आहेत त्यांना आपण भारताचं संविधान भेट दिलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की माओवादाचा जो विचार आहे तो भारताचं संविधान आणि भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्था अमान्य करतो आणि म्हणूनच त्यांचं आत्मसमर्पण त्यांनी केलं. याचा अर्थ काय आहे, तर त्यांनी आज हा माओवादाचा विचार सोडलेला आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या भारतीय संविधानाचा विचार हा स्वीकारलेला आहे, संविधान अंगीकारलेलं आहे आणि म्हणूनच निश्चितपणे आता याच्या पुढे त्यांच्या जीवनामध्ये त्या संवैधानिक मार्गाने ते चालतील हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व आमच्या ऑफिसर्सचं, जवानांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि मार्च 2026 पर्यंत जरी आपल्याला अशा प्रकारची वेळ मिळाली असली तरी आपण देशामध्ये इतर राज्यांपेक्षा पुढे आहोत, त्यामुळे आपण त्याच्या आधीच या माओवादाचा खात्मा केला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करत माझे दोन शब्द संपवतो.